नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी आंबोशी करते, म्हणजे आमसुलं करते. त्यासाठी मी इथे 1 किलो कैऱ्या घेतल्या आहेत. ह्या मी चांगल्या सोलून पहिल्या धुतल्या आहेत, नंतर चांगल्या पुसून वगैरे मग सोलून घेतल्या. आता याचे मला पीसेस करायचे आहेत. आता आपण याचे पीस करायला सुरुवात करूया. जास्त मोठी कैरी असेल ना तर तिचे आडवे पीस करून घ्यायचे. आणि थोडे जाड जाड ठेवायचे, कारण सुकल्याच्या नंतर ना ते पातळ होणार, एकदम बारीक होऊन जातात, म्हणून थोडे जाडसर ठेवायचे. आणि मी याच्यात साली का काढून घेतल्यात, नंतर साली असल्या तरी पण छान लागतात ते, पण साली नसताना सुद्धा एकदमच मस्त लागतात. म्हणजे आता हे का करून ठेवायचं आपण, तर पावसाळ्यामध्ये मच्छीमध्ये वगैरे टाकायला मस्त, म्हणजे घरात जरी कोकम नसेल ना तरी आपण याचा यूज करू शकतो. मी एवढी साईज ठेवणार आहे, हे बघा. साल असली ना की काय होतं, जाडसर होतं ते आणि लवकर शिजत पण नाही आणि कडवट लागते जरा. म्हणून यावर्षी मी काय केलं आहे, बिना सालीचं करायला घेतले, नाही तर दरवर्षी मी साल ठेवते. आणि माझ्याकडे एवढीच नाही, आता ह्याच्या अजून पण होणार. ही करून झाल्याच्या नंतर अजून 1-2 किलोची होणार. आणि सुकल्याच्या नंतर मस्तपैकी पॅकिंग करायची आणि ठेवून द्यायची. ह्या प्रकारे सगळी कैरी झाली आहे माझी कापून. आणि मी हे बाटे पण घेणार आहे. एक बाटा टाकून दिला आहे मी, थोडासा खराब होता म्हणून, पण हे 3 बाटे घेतले. आता ह्याला मीठ भरपूर टाकायचं आपण. जवळजवळ अर्धी वाटी तरी, अर्धा पेला तरी मीठ पाहिजे याला, कारण पाणी होऊन ना मीठ निघून जातं ना. जर टिकवायचे असेल तर मीठ भरपूरच टाकायचं. आणि एकदा कडकडीत अशी उन्हामध्ये सुकली ना की तिला वर्षभर काहीही होत नाही.
आता हळद टाकूया आपण. आणि सगळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. इकडे दुकानातली कोकमं पण एवढी रसाळ वगैरे पण नसतात ना मच्छीमध्ये टाकायला, मग ही आंबोशी बरी पडते त्यावेळेला. आता ह्या परातीमध्ये मी एक कपडा टाकला आहे, मी प्लॅस्टिक नाही टाकणार, मी हा रुमाल घेतला आहे. या रुमालावर मी अशी पसरून ठेवणार. स्टीलच्या ताटात किंवा स्टीलच्या परातीमध्ये डायरेक्ट नाही टाकायचं, तर आपण हे 4 दिवस सुकवणार आहोत ना, त्यामुळे ह्याच्यामुळे ना स्टीलचं भांडं काळं पडणार. मी आता एक दिवसापुरतं याला ह्याच्यामध्येच ठेवणार सगळ्यांना आणि उद्या हे वेगवेगळं करणार 2 ताटांमध्ये. आता आपण याला 4 दिवसाने बघूया. हे बघा मंडळी, मी जी सुकत टाकली होती आंबोशी कैरीपासून तयार केलेली, ती आता सुकून बघा व्यवस्थित झाली आहे. बाटे वगैरे पण सुकले आहेत मस्तपैकी. बाटा टाकला ना, बाटाचा जेवढा रस असतो ना तेवढा आपल्याला त्या रशामध्ये भेटतो सुक्या मच्छीमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अजून मी 2 किलोची बनवून ठेवलेली आहे, पण दाखवायला तुम्हाला मी ही 1च किलोची दाखवली, कारण एवढी कमी भरते ती. Thank you.